हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, आत्ताची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. 16वा हप्ता कोणाला मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 16वा हप्ता भेटणार आहे, त्याचबरोबर हा 16 हप्ता कधी भेटणार आहे, सोबतच लाडक्या बहिणींनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे किती बहिणींना हा लाभ भेटणार आहे. सोबतच आपले जे अधिकारी आहे, शासकीय अधिकारी आहे, यांनी सुद्धा एक आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. लाडक्या बहिणींनो, या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला सप्टेंबर म्हणजेच 15वा हप्ता भेटलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब असणार आहे. आणि सोबतच ज्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या बाबत सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आलेला आहे, हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि आपण महाराष्ट्रामध्ये मी आणि माझ्यासोबतचे सगळे जे युट्यूबर्स आहेत हे प्रत्येक युट्यूबर्स लाडक्या बहिणींनो तुमच्या ज्या इश्यूज आहे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. आणि यांचेच व्हिडिओ बघून हे जे न्यूज पेपर आहे किंवा न्यूज माध्यम आहे किंवा वृत्तपत्र आहेत यांनी सुद्धा आता त्या गोष्टींना पकडून धरलेल्या आहेत. तर पहिली गोष्ट बघा, लोकमत न्यूजपेपर आणि महाराष्ट्रातील घराघरोपर्यंत पोहोचलेला हा जो न्यूजपेपर आहे यांनी सुद्धा आता ही बातमी छापली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना e-KYC ला तुर्तास लागला ब्रेक, ऑक्टोबरचा लाभ केव्हा मिळणार आहे? बघा लाडक्या बहिणींनो, भलेही कितीही वृत्तपत्र माध्यमांमध्ये सुरू असेल की e-KYC ला तुर्तास बंदी घालण्यात आलेली आहे किंवा ब्रेक लागलेला आहे, पण लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगतो आहे की e-KYC प्रक्रिया खूपच सुरळीत चालू आहे, खूपच म्हणजे खूपच सुरळीत चालू आहे. मी आज सुद्धा माझ्या एका बहिणीची e-KYC केली आणि विदिन 2 मिनिटांमध्ये केली. तर ती e-KYC already मी तुम्हाला शॉर्टच्या फॉर्ममध्ये सुद्धा टाकली आहे, व्हिडिओच्या फॉर्ममध्ये सुद्धा टाकलेली आहे. त्या बहिणींची e-KYC झाली आहे त्यांनी लवकरात लवकर e-KYC करून घ्या, कारण की पुढचे हप्ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर e-KYC करणं गरजेचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही, यामुळे लाडक्या बहिणींची e-KYC प्रक्रिया तुर्तास थांबवलेली आहे. जरी हा मेसेज मी तुम्हाला दाखवत आहे तरी सुद्धा सरकारकडनं असा कोणताही GR आलेला नाहीये. e-KYC प्रक्रिया एकदम सुरळीत चालवली आहे. फक्त सरकारने त्या ठिकाणी काय करायला पाहिजे, जो सेकंड OTP problem आहे म्हणजे वडील आणि पती यांचा प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर त्या ठिकाणी दुरुस्त करणं गरजेचं आहे. अन्यथा लाडक्या बहिणी भलेही e-KYC ला स्थगिती येईल की भलेही e-KYC ला ब्रेक लागेल तरी लाडक्या बहिणी सरकारला, मी सांगतोय ना, निवडणुकीमध्ये पराभव पत्करावाच लागेल सरकारला. म्हणून सरकारने लवकरात लवकर तो इश्यू दुरुस्त करावा.
बरोबर. त्यानंतर जर बघितलं असेल त्याच्या खाली दिलेला आहे, योजनेतील राज्यभरातून 2 कोटी 56 लाख महिलांनी योजनेसाठी अर्ज केले आहे. 2 कोटी 56 लाख, बघा सगळं मला सविस्तर सांगणार आहे. 6 महिन्यांनी निकषावर बोट ठेवत योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली. तर तुम्ही बघत असाल लाडक्या बहिणींनो, पहिले 6 महिने तर कोणतीच अट नव्हती, सगळं निवडणूक संपली, निवडणूक नंतर काय अट सुरू झाली. त्याच्यानंतर केंद्र सरकारने त्यामध्ये सांगितलं की 21 पासून ते 65 पर्यंत यामध्येच असायला पाहिजे, तुमच्याकडे 4 चाकी वाहन नाही पाहिजे म्हणते, तुमच्याकडे तुमचं फॅमिलीचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही, एका घरामध्ये जर 2 पेक्षा जास्त महिला असेल तर लाभ भेटणार नाही. असं करून सरकारने 27 लाख बहिणी अपात्र केल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितला, हा 45 लाखाचा आकडा आहे, 45 लाखाचा. या बहिणींना सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ भेटलेला नाही. आणि आता ही KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अशा ऑलमोस्ट 72 लाख बहिणी अपात्र ठरणार होत्या. 27 लाख ज्या बहिणी अपात्र ठरल्या कधी, जून, जुलै, ऑगस्ट मध्ये, आणि 45 लाख बहिणी सप्टेंबर मध्ये, म्हणजे अशा टोटल 72 लाख बहिणी अपात्र ठरवल्या जाणार होत्या e-KYC मध्ये, बरोबर. कारण की या e-KYC प्रक्रियेमधून हे लक्षात येणार होतं की कोणत्या फॅमिलीचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. सोबतच एका फॅमिलीमध्ये किती लोक राहतात हे वडील किंवा पतींच्या नावावरून माहिती पडतं, कारण की राशन कार्डमध्ये किती महिलांचा सहभाग आहे हे दिसून येतं. म्हणून लाडक्या बहिणींनो, सरकार असं म्हणू शकतं की बाबा ही जो आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता भेटणार आहे यासाठी आम्ही काय करतो, ही जी प्रक्रिया आहे e-KYC तुम्ही करत राहा, पण e-KYC प्रक्रिया आहे 16व्या हप्त्यासाठी आम्ही लागू करणार नाही, म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी आम्ही लागू करणार नाही. पण त्याच्यानंतर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणींनो काय करणं गरजेचं आहे, काय करणं गरजेचं आहे, e-KYC करणं गरजेचं आहे, बरोबर. 100% सुरू आहे, लवकरात लवकर करून घ्या. आता एक अधिकारी आहे अतुल भाडंगे किंवा भडंगे, हे महिला व बाल कल्याण अधिकारी यांनी आपल्या डायरेक्ट स्टेटमेंट दिला लोकमतला, महिलांचा लाभ बंद होणार नाही. बघा, महिलांचा लाभ बंद होणार नाही, लाडक्या बहिणींना पैसे भेटत राहणार म्हणजे भेटणार म्हणजे भेटणार. शासनाने आता प्रत्येक लाभार्थी e-KYC बंधनकारक केलेली आहे. योजनेच्या वेबसाईटवरील e-KYC करण्यातील तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहेत, पण लाभार्थ्यांनी e-KYC करून घ्यावी. 100% e-KYC करणं आता लाडक्या बहिणींनो गरजेचं आहे आणि ते तुम्हाला करायचीच आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो एका बहिणीचा मेसेज मी तुम्हाला दाखवून देतो.
आणि त्याच्यानंतर कोणत्या बहिणीला लाभ भेटणार आहे याची तुम्हाला माहिती देतो, कारण की त्याच्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ बघताय. आता बघा लाडक्या बहिणींनो, तर मला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरचा हप्ता नाही मिळाला, ही KYC भी सक्सेसफुल झाली, अंगणवाड़ी सेविका से भी कॉल आया था, हप्ता नहीं है, संभाजीनगर महाराष्ट्र, प्लीज रिप्लाई. आता एक बहीण आहे सजेदा खान, त्या बहिणीला जूनचाही हप्ता भेटला नाही, जुलैचाही नाही भेटला, ऑगस्टचाही नाही भेटला आणि सप्टेंबरचा पण नाही भेटला. पण या बहिणीची eKYC काय झाली आहे, कंप्लीट झाली आहे. मग या बहिणीला ऑक्टोबरचा लाभ मिळेल का? तर याचं उत्तर आहे यस, या बहिणीला ऑक्टोबरचा लाभ भेटणार म्हणजे भेटणार, कंपल्सरी भेटणार, बरोबर. मग अजून कोणत्या बहिणीला लाभ भेटणार आहे? ऑक्टोबर महिन्याचा लाभ कोणत्या बहिणीला भेटणार आहे? त्या बहिणीची सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे, म्हणजे 15वा हप्ता ज्या बहिणींना जमा झालेला आहे त्या बहिणींना डायरेक्टली लाभ भेटणार म्हणजे भेटणार, हे सरकारी माध्यमांकडनं आता पुढे आलेलं आहे. त्या बहिणींना लाभ भेटलेला नाही आहे पण त्यांची eKYC काय झाली आहे, कंप्लीट झाली आहे, eKYC प्रक्रिया कंप्लीट झाली आहे, पूर्ण झालेली आहे, त्या बहिणींना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. मग हा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तर याच्यामध्ये आम्हाला भेटला नाही, सप्टेंबरचा भेटणार का? तर नाही, फक्त आणि फक्त ऑक्टोबर महिन्याचाच लाभ तुम्हाला दिला जाईल. मी पुन्हा एकदा तुम्हाला लाडक्या बहिणींना समजून सांगतो, फक्त तत्पूर्वी आता आपण हा लाभ कधी भेटणार आहे हे जाणून घेऊया. लाभ बघा, आजची जर तारीख तुम्ही बघितली 25 तारीख आहे, त्या 26, तर GR आला ना तर तो GR येणार आहे लाडक्या बहिणींनो 30 ते 31 या तारखांमध्ये GR आहे, कारण की पुढे निवडणूक आहे. हा GR येईल 16वा हप्ता. या मला जसं म्हणायचं आहे लाडक्या बहिणींनो की बाबा दिवाळीसारखा सण होता आणि या दिवाळीमध्ये जर तुम्हाला सरकारने त्या महिन्याचा हप्ता त्या महिन्यामध्ये दिला नाही तर नॉर्मल महिन्यामध्ये तुम्ही विचार करा, 6-6 महिने तुमचं ते हप्ते आहेत पेंडिंगवर जाऊ शकतात. दिवाळी सारख्या महिन्यामध्ये भाऊबीजीची ओवाळणी तुम्हाला ज्या महिन्याची त्या महिन्यामध्ये सरकारने दिली नाही तर सरकार हे जे तुमचे हप्ते आहेत हे 2 महिने, 3 महिने, 4 महिने पेंडिंगवर जाऊ शकतात. भले की आम्ही जे युट्यूबर्स आहेत, मीच नाही महाराष्ट्रातील सगळेच युट्यूबर्स आहेत, हे तुमच्या वतीने जेव्हा सरकारकडे मागणी करतं त्याचा आक्रोश बघून सरकार नतमस्तक होतं आणि तुमची घोषणा करतं. आम्ही जर मागणी केली नाही ना लाडक्या बहिणींनो, किंवा तुम्ही आवाज उठवला नाही, तुम्ही आता आवाज कुठे उठवणार, कोणापर्यंत पोहोचणार? म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचा आवाज म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्रातील युट्यूबर्स तुमचा आवाज म्हणून तिथे सरकारपुढे मांडणी करत असतो. तर बघा मी सांगतो लाडक्या बहिणींनो तुम्हाला, जे तुमचा हप्ता आहे ऑक्टोबरचा तो या कालावधीमध्ये जमा होऊ शकतो नोव्हेंबरच्या 3 ते 8 तारखेमध्ये.
3 ते 8 तारखेमध्ये 101% तुमच्या खात्यामध्ये 16वा हप्ता, 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतो, म्हणजे होऊ शकतो लाडक्या बहिणींनो. आता प्रश्न आहे, त्या बहिणींना आतापर्यंत जून, जुलै, ऑगस्टचे पैसे भेटलेले नव्हते, त्यांना सुद्धा पैसे भेटणार का? याच्याबद्दलही सर्वात मोठी अपडेट आली आहे लाडक्या बहिणींनो, 100% अपडेट आलेली आहे. ती अपडेट अशी आहे की जर निवडणुकीसाठी सरकारला तुमचे जर मतं पाहिजे असतील तर सरकार तुम्हाला सुद्धा पैसे देऊ शकतात. लक्षात घ्या, समजून घ्या. जर लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर सरकारला निवडून द्यायचं असेल आणि सरकारला जर पराभवाला पुढे जायचं नसेल तर तुम्हाला 101% 4,500 रुपये भेटू शकतात, म्हणजे भेटू शकतात. आणि लाडक्या बहिणींनो, मीच एक असेल की ह्या जे 4,500 आहे या लढ्यासाठी मी महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींकडनं सरकारकडे मागणी करतोय की बाबा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे 27 लाख बहिणींच्या मनामध्ये, आणि जर सरकारने या लाडक्या बहिणींची मागणी परिपूर्ण केली नाही तर सरकारला या 27ही लाख बहिणींचा आक्रोशाला समोर जावं लागेल. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला वाटतं की 4,500 रुपये तुम्हाला भेटावे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर ज्या बहिणी सप्टेंबर महिन्यामध्ये पात्र असून सुद्धा काय झाल्या होत्या, अपात्र झाल्या होत्या, त्यांना लाभ भेटलेला नाही, अशा 45 लाख बहिणींनी तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला तो लाभ भेटायला पाहिजे की नाही पाहिजे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, मी इथेच तुमची एक मुद्दा या ठिकाणी कंप्लीट करून देतो, तो राहिला होता आपला मगाशी, की जो 16वा हप्ता आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे, 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा कोणाकोणाला दिला जाईल. त्या बहिणींना 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला त्या बहिणींना, त्या बहिणींची eKYC complete झालेली आहे त्या बहिणींना सुद्धा मिळेल 101%. सोबतच लाडक्या बहिणींनो, त्या बहिणींना आता सगळ्या निकषामध्ये बसत आहे, सगळेच निकष ज्याच्यामध्ये त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या कमी आहे, सोबत एका फॅमिलीमध्ये 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत नाही आहेत, बरोबर, 4 चाकी त्यांच्या याच्यावर नाही आहेत, त्याही बहिणींना आता 100% लाभ भेटणार म्हणजे भेटणार. कारण ज्या 27 लाख अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या आणि या 45 लाख अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या, त्यांच्यामधल्या खरंच काही गरजू बहिणी होत्या आणि न कळत सरकारकडनं त्यांचा लाभ बंद झाला होता. पण आता असं होणार नाहीये. त्या प्रत्येक बहिणीला आता लाभ भेटणार म्हणजे भेटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ऑथेंटिक न्यूज तुम्हाला दाखवलेल्या आहेत. कोणाला आणि कोणत्या बहिणीला लाभ भेटणार आहे हे सुद्धा मी सांगितलंय, कधी भेटणार आहे हे सुद्धा सांगितलंय लाडक्या बहिणींनो. त्याचबरोबर हा जो नंबर आहे आता हा नंबर सुद्धा वाढणार आहे, म्हणजे पात्र लाभार्थ्यांची संख्या वाढणार आहे असं सरकारी माध्यमांकडून माहिती पडलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणीला, अपात्र असो किंवा पात्र बहिणीला असो, एक आधाराची संकल्पना मिळेल आणि त्या बहिणीला आधार वाटेल. कारण की महाराष्ट्रातील अशा अनेक बहिणी आहेत की सरकारने चुकीच्या पद्धतीने त्यांचा लाभ बंद केलेला आहे. तो लाभ कधीच बंद व्हावा नाही असं मला सरकारकडे मागायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशा नवनवीन अपडेटसाठी याच चॅनलला जुळून राहा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय श्रीराम.